राहू दे ना ना गरबा गर्बी काय आपलं.
इथं दादाला कसे आहे जोड?
हे करतात हे दोघं.
दोघं करदात आहे का?
हा एक साधा एक करतात.
एक साधा एक करदात आहे का?
बघा चालू सगळ्या कामाला,
अरे वा, सगळ्या कामाला चालू आहे का? अरे वा.
चालू सगळ्या कामाला. काय नाव टेलर देखा बाबा तुमले पहिले पसंत आहे का पहिले गिरे पहिले पटाय इचारी इचारी जास्त काय बरं असं ना मागायला पाहिजे. कोण येणार पहिलं पहिलं कोण येणार
तर मित्रांनो एक करदात एक साधा ती सर्व कामाला चालू आहे.
जाऊ कुठे का चालू काम ना पहिले
काय सांगा ना हो. दिना हो, दिना
देखल्या ना तुम्ही हात ना एक एक आकडा नऊ नंतर दुरायला यात नाही बी दुरा तरी करणी गॅरंटी.
ल्याना हो तुम्हाला मला तूर बनायला शिंग बनायला
एक एक ल्या एक एक आकला एक जाऊ द्या आकला
ल्या दोन घेण्या किती जाऊ दे पुढे आता ते का
देखल्या आकला सीधा मोक्या आकला लांब ना काळा सर जाऊ द्या.
थोडा लांब पण काढा भाऊ, काढा जोड मग मग आता एक एक निघणार नाही त्या.
आम्ही गावा मारत पुरी दावा असतो गावातल्या आम्ही.
दाताला कसे आहे धर्मराज भाई?
दाताला करता ते.
हे दादाला करदात आहे का?
हो हो
तो एक नंबर गावरान जोड आहे बरं का, प्युअर गावरान आहे,
हा प्युअर गावरान, प्युअर गावरान. बघून घ्या हात पाय.
एक नंबर. तर वस्तू बघा मित्रांनो, एक नंबरची वस्तू आणलेली धर्मराज भाऊन. सगळ्या कामाची गॅरंटी राहील आपल्याकडं.
सर्व कामाची गॅरंटी, मार्के पैशाची गॅरंटी.
असं आहे का?
हो हो.
काय म्हणता किंमत वगैरे जोडची?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये का?
हो
तर मित्रांनो सांगायला पंच्याण्णव हजार ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किती होईल ही जोड फायनल?
फायनल पंच्याहत्तर हजार.
फायनल पंच्याहत्तर हजारला होईल.
हो हो हो.
तर मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी.
मार्क्या पैसे पडेल, स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो.
थोडा थोडा
एक नंबरची क्वालिटीची गावरान जोड आहे, बघू शकता. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीची गावरान जोड पाहायला भेटणार नाही.
बोला सर, बोला बोला पुढे.
ही कशी आहे दादाला?
हे पण दाताला करतात ते.
ही पण दादाला करदात आहे का?
हो.
किती यांची सांगायला किंमत?
यांचे सांगायला एक्क्याण्णव हजार.
सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये.
हो, पंच्याहत्तर हजार फायनल.
द्यायला मग ही पण पंच्याहत्तरला फायनल होईल.
हो हो.
तर मित्रांनो हिचे हिचे पण पंच्याहत्तर हजार रुपये फायनल होणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या पैसे स्पष्ट स्वतः मालक राहतील मित्रांनो. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो धर्मराज भाऊ आणि जितेंद्र भाऊ यांनी.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी, बाया माणसांची गॅरंटी.
बाया माणसाची गॅरंटी.
हो हो हो.
पहा मित्रांनो, बाया माणसाची सुद्धा गॅरंटी राहणार नाही. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला एवढी गॅरंटी कोणी देणार नाही. अरे वा.
चला काका भाजी घ्या. बोलो. थोडा दिला तर जादा दिला तर नाही जरा असा.
हा गावरान माल आहे.
आता गरीब होता जरा, बाया माणसं कोण पकडते पैसा आखले देवाना उभा येऊन वक्त करो मग देवाना पैसा.
विजय भाऊ, ते दादा ते मिलिटरी मध्ये आता हा त्यांचा मुलगा आहे आणि त्यांच्या घरी काम करता पावऱ्या समाजाचे.
हा बोला. असं आहे का? बांधते का? हां हां असं आहे का?
हे शिरपूरकडे राहता. ते फक्त आपल्या नावावर आलेले.
बरोबर. असं आहे का?
त्यांना व्हिडिओ टाकला बैलांच्या, त्यांना आवडले बैल.
बरं बरं.
शहात्तर हजार रुपयाचे मागताय, मी त्यांना पंच्याऐंशी रुपये सांगतो.
कुठले आहेत ते?
अरे
वालखेडा वाल
वालखेड्याचे आहेत का?
वालखेडे.
बरोबर. कितीला मागताय ते आता?
हे मागताय शहात्तर हजार रुपयाचे.
शहात्तर पर्यंत मागताय का?
मी फायनल त्यांना पंच्याऐंशी हजार रुपये सांगून दिले.
पंच्याऐंशी फायनल सांगितले का आपण? बरं.
ते मिलिटरीमध्ये जे घेणार आहे ते मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये हा, ड्युटीला.
हां, ड्युटीला आहे का ती? अरे वा, असं आहे का?
बरोबर.
ते फक्त नावावर आलेले आपल्याला द्यायचे त्यांना बैल
बरोबर, खरं आहे.
नावावर आलोय आम्ही. कुठं मार्केट दुसरा कुठे गेलो नाही डायरेक्ट. डायरेक्ट जितू भाई बोलतो ना.
असं आहे का? हां, बरोबर बरोबर.
आपल्या नावावर आलेले ते.
असं आहे का? हे करून टाका व्यवहार.
नाही मागताय ते शहात्तर हजार रुपयाचे, ते
बरे
असं आहे का?
व्हिडिओ कॉल करताय.
हो ल्या बेन उकाड चढावा गाडी मा.
हां हां.
आम्ही का असं बी नाही की तुम्हाला नाव तर नाही आम्हाला.
जोडी बी चांगली आहे काका.
हात पाय काही वांधा नाही बा.
गोटी बिटा घेऊन होते.
मला व्हिडिओ मागे कॅमेरा, हात पाय काही प्रॉब्लेम नाही बैलांना बघा.
हो हो. हाकलेली आणि पाहिलं. तर मित्रांनो बघू शकता.
ठोकू नाही ठोकू हा म्हणा
पंच्याहत्तर हजार नाही घ्या.
बोला बोला ना चौऱ्याहत्तर ना ठेवता फक्त ते का दलाली आम्हाला म्हणे व्यवहार करा आणि गोंडगाव या ना म्हणे पंच्याहत्तर हजार गोरा कोणी.
तर मित्रांनो, इकडं पण व्यवहार चालू आहे, दोघं साईडला व्यवहार चालू आहे.
हा, पंच्याहत्तर नाही कोणी गोरा. एक तुम्ही गोंडगाव नाव सांगेन ना चांगला लोक आपले तडे वय एक परिचय सर्विस दाखवले तुम्ही कोटा मारला वय दाखवलं तुम्ही काहीच वांधा नाही पैसा त्या सभा दिली बस.
कोण काय सांगा बरं? आज कोणी काय सांगा?
पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर सांगेन ते
दे दे एकाहत्तर हजार दे दे जाऊ तो हो हो हा टोक दे.
नाही रे, नाही पुरत बंटी. त्र्याहत्तर हजार दिला ठेवता नाही पुरत एकाहत्तर.
हा टोक मी सांगा टोक दे टोक.
बोला किती आणतो होता?
हा या बाय एवढा तुम्हाला दलाल काय या बाया काय देऊ नका बाया.
लेटे चालले
दे रे जाऊ दे जाऊ दे दे रे जाऊ दे.
किती जाणार रे? एकाहत्तर नाही पुरत रे.
अरे दे रे
काय पुन्हा बंट्या रे, बंट्या नाही पुरत रे.
ले
मात्र यार द्या मग ना बंट्या.
जाऊ दे जाऊ बा उभे लाव पुन्हा आत्मा. हा यार पाहिजे कोण काय राणी काका दलाल नाही आम्हाला नाही.
सांगा नाव सांगा, लिहू बाळा
या नाव
ले तुम्हाला नाव सांगा
पुढे.
सांगा, उभं राहा.
या आता नाव सांगा या.
ले रे, उभं राहा.
हा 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 ये बा पुढे, या काका पुढे उभा राहा.
दादा, नाव काय आपल्याला? मानस पाटील. राहणार कुठले आपण? गोंडगावचे. तर अं, कसं केलं आपण व्यवहार यांचे?
त्यांना एकाहत्तर हजार रुपये दिले विकी भाऊ.
एकाहत्तर हजार रुपयाला दिले काय?
एकाहत्तर दिलेले, बरोबर.
हो, एकाहत्तर हजाराचे दिले.
बरोबर.
आता दहा पंधरा हजार काही बिना देतील, बाकीचे पैसे दोन दिवस हाकलून ते पाठवून देणार आहे.
बेना देणार आहेत ते. बरोबर. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
सर्व मार्क्या पैशा बाया माणसांची गॅरंटी, फुल गॅरंटी दिली, काही टेन्शन नाही.
फुल गॅरंटी दिली आपण यांना. बरोबर. मित्रांनो, गॅरंटी वगैरे दिली. मानस पाटील म्हणून आलेले त्या ठिकाणी. एकाहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे.
त्या दूरकर मंडीचा लाल वाला घेऊन
दूर काय जाऊ जाऊ तू ना तुझा
सर्व गॅरंटी दिली कामाची, मार्क्या पैशा सर्व मला घ्या आपण.
एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार
तर मित्रांनो, या ठिकाणी एकाहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
तर मित्रांनो, एकाहत्तर हजार व्यवहार झालेला आहे.
सगळी गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी असली जोड होती.
मी काय म्हणणार हो, एक काम करा, त्याच ना नाही आपलं नाही अठ्ठ्याहत्तर कडले जाऊ दे. मार ताप धर, मार.
काय यार भाऊ?
दिली काही? कसा आला व्यवहार जोडीचा?
एक घेणारे मिलिटरीमध्ये
बरोबर, आर्मी मध्ये ते घेणार
हा,
त्यांचे वडील हो, त्यांनी
आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर.
फोनवर त्यांच्या.